खडकवाडी तालुका आंबेगाव येथील छत्तीस वर्षीय तरुण मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबरपासून बेपत्ता झाला होता. पोंदेवाडी खडकवाडी तालुका आंबेगाव या दोन्ही गावांच्या हद्दीत असलेल्या पाझर तलावाच्या काठ्यावर बेपत्ता तरुणाचे कपडे सापडल्याने बुधवारी सायंकाळपर्यंत तलावात त्याचा शोध घेण्यात आला, मात्र तो सापडला नाही. नितीन नारायण सुक्रे वय वर्ष छत्तीस, राहणार खडकवाडी तालुका आंबेगाव असे बेपत्ता झालेल्या तरुणाचे नाव असून खडकवाडी गावचे माजी उपसरपंच एकनाथ सुक्रे यांचा तो पुतण्या आहे. नितीन सुक्रे हा मंगळवारी दुपारी दोन वाजलेपासून घरातून बेपत्ता झाला आहे. काल दुपारपासून तो घरी आला नसल्याने कुटुंबीय त्याचा शोध घेत होते. बुधवारी सकाळी नऊ वाजताचे दरम्यान तलावाच्या जवळ त्याचे कपडे, चपला मिळून आल्यानंतर माजी उपसरपंच एकनाथ सुक्रे यांनी याबाबत पारगाव पोलीस ठाण्यात माहिती दिली. पारगाव पोलीस व घोडेगाव येथील निसर्ग साहस संस्थेचे प्रमुख धनंजय कोकणे व टीम यांच्या वतीने नितीन सुक्रे याचा बुधवारी सायंकाळपर्यंत तलावात शोध घेण्यात आला, मात्र तो सापडला नाही. गुरुवारी सकाळी साडेसात वाजता खडकवाडी गावचे पोलीस पाटील संपत डोके, सरपंच अनिल डोके, नितीन डोके यांनी पाहिले असता पाण्यावर तरंगलेला मृत अवस्थेत नितीन सुक्रे याचा मृतदेह आढळून आला असून सदर मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी मंचर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आल्या असल्याची माहिती उपसरपंच एकनाथ सुक्रे यांनी दिली आहे. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.